Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
श्री अजितराव खराडे यांना उद्योगरत्न. ढालगावचे सुपुत्र, स्वराज्य उद्योग समूहाचे संस्थापक, माजी सैनिक श्री अजितराव आनंदा खराडे यांना गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर श्री 1008 पार्श्वनाथ जैन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडून उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. सांगली, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक, सहकार आणि व्यवसाय क्षेत्रात उत्कृष्ट काम करणारे यांना पुरस्काराने सन्मानित केलं जातं. त्याचप्रमाणे श्री अजितराव खराडे यांनी केलेल्या व्यवसाय, सहकार आणि सामाजिक क्षेत्रात केलेल्या कामाची दखल घेऊन त्यांना त्यांच्या कार्याबद्दल उद्योगरत्न हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. श्री अजितराव खराडे हे माजी सैनिक आहेत. या पुरस्कार वितरणाचं नियोजन फल्ले मंगल कार्यालय, सांगलवाडी येथे आयोजित केलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती जयश्रीताई पाटील, व्हाईस चेअरमन, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, सांगली, माननीय श्री संग्राम पाटील, चेअरमन, विष्णू अण्णा सहकारी खरेदी विक्री संघ, माननीय श्री शशिकांत राजोबा सर, कुटुंब प्रमुख, वीराचार्य परिवार, सांगली, माननीय श्री नंदकुमार बेले, अध्यक्ष, श्री 1008 पार्श्वनाथ चॅरिटेबल ट्रस्ट, समडोळी, ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.